नमस्कार मित्रांनो, मी राजकुमार गारुळे, आपलं R G G K Marathi चॅनलवर आपलं स्वागत आहे. तर चला तर पाहूया आज आपण नवीन भरतीविषयी माहिती. तर S S C दिल्ली पोलीस ड्रायव्हर भरती दोन हजार पंचवीस. एस एस सी मार्फत दिल्ली पोलीस दलामधील ड्रायव्हर भरती दोन हजार पंचवीस. जाहिरात क्रमांक एक दोन हजार पंचवीस सी थ्री. टोटल जागा सातशे सदतीस जागा आहेत. परीक्षेचे नाव दिल्ली पोलीस कॉन्स्टेबल ड्रायव्हर परीक्षा दोन हजार पंचवीस. तर चला पाहू पदाचे नाव व तपशील. पद क्रमांक एक, कॉन्स्टेबल ड्रायव्हर पुरुष, सातशे सदोतीस जागा. टोटल जागा सातशे सदोतीस. तर या पदासाठी शैक्षणिक पात्रता काय आहे ते पाहू आपण. बारावी उत्तीर्ण, अवजड वाहन चालू परवाना, म्हणजे बारावी उत्तीर्ण, कोणत्याही शाखेतला बारावी उत्तीर्ण चालतो आणि ड्रायव्हरचं लायसन असलं म्हणजे अवजड वाहन चालवण्याचा परवाना हे आवश्यक आहे. तर वयाची अट काय आहे दिल्ली कॉन्स्टेबल पदासाठी? एक जुलै दोन हजार पंचवीस रोजी एकवीस ते तीस वर्ष हे ओपन कॅटेगरीसाठी आणि एस सी एस टी कॅटेगरीसाठी पाच वर्ष सूट आणि ओ बी सी कॅटेगरीसाठी तीन वर्ष सूट आहे. तर नोकरीचे ठिकाण संपूर्ण भारत, संपूर्ण भारतामध्ये हे जागा आहेत. कोणत्याही राज्याचा मुलगा मुलगी फॉर्म भरू शकतो. तर फी जनरलसाठी, ओ बी सीसाठी शंभर रुपये, S C S T ex सर्व्हिसमॅनसाठी fee नाही. तर अर्ज करण्याची पद्धत ऑनलाईन आहे. तर ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख पंधरा ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस रात्री अकरा वाजेपर्यंत आहे. तर परीक्षेचा दिनांक डिसेंबर दोन हजार पंचवीस नाही तर जानेवारी दोन हजार सव्वीस या महिन्यामध्ये दिल्ली कॉन्स्टेबल पदाच्या ड्रायव्हर पदाचे पेपर होण्याची शक्यता आहे. तर चला तर मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब, शेअर आणि लाईक करायला विसरू नका. असेच मी नवीन व्हिडिओ आले की नवीन तुम्हाला अपडेट लवकरात लवकर मिळेल. तर thank you so much. धन्यवाद मित्रांनो.